कडक असे सात थर, पहिले सात थर आणि आपल्या भारताचा अभिमान, भारताचा.
नमस्कार मंडळी, राम राम. कसं काय, बरं आहे ना? अं, आजचा व्हिडिओ असा आहे की आता आपण चाललेलो आहोत अं, दहीहंडीच्या सराव शिबिराला. तर तो सराव शिबिर आहे अं, विटाव्यात. तर अं, तिथे जाऊन बघूया आपण काय कशी त्यांची अं, काय सराव असतो, काय शिबिर असतो, कसं काय असतं ते. तर आपला कळव्याचा राजा हा कळव्यातून अं, गेलेला आहे तिथे, तिथे त्यांनी नावनोंदणी केलेली आहे. तर तिथे जाऊन पाहूया. मी आणि माझा मित्र योग्या, योगेश दादा आहेत. तर तुम्ही पाहू शकता आणि बघूया आपण तिथे जाऊन कसं काय आहे. तर मग चला.
चल.
मंडळी, आपण पोचलो छत्रपती शिवाजी महाराज चौकात, कळवा नाका, महाराजांचं बघू शकता मंदिर. तर अं, तिकडे समोर
ए चल ना ए.
अं, भाई मनसेने. नमस्कार मंडळी, आपण पोहोचलोय अं, जागेवर. तर अं, बघूया आपण आता दहीहंडीचा प्रोग्राम चालू झालेला आहे, त्यांचा सराव प्रारंभ चालू झालेला आहे. पाहूया आपण कसं काय आहे ते. पाहू शकता मागे खूप गर्दी आहे,
हॅलो हॅलो, कोकण रहिवासी मंडळाचं इथे मंच.
पाहू शकता खूप गर्दी आहे. अं, मंडळी पाहू शकता अं, पथकाने आपला एक मुळाबाग मूर्तीने अं, मेहंदी लावलेली आहे. आपला कळव्याचा डॉक्टर
सर्वांनी शांत बसायचे. सात थराचा मनोरा रचणार आहेत.
माईक पाहिजे. सुंदर सुंदर असा प्रयत्न आहे. अगोदरच्या एवढे तसेच आहे. <laughs>
इल्टनपाडा इथून ओमसाई मित्रमंडळ आलेलं आहे.
तू आता किती काय बोल, ते मग काढून आपला आवाज टाकून द्यायचा.
सर्वांनी शांत राहा, त्यांना सपोर्ट करा. एक दोन तीन चार पाच सहा सात हराचाही उत्कृष्ट अशी सलामी त्यांनी दिलेली आहे. ओमसाई मित्रमंडळ इल्टनपाडा यांचं मनसे अभिनंदन. तुम्ही आमच्या हंडीला आलात आणि आमच्या या हंडीची आज शान वाढवली, त्याबद्दल ओमसाई मंडळाचे खूप खूप आभार, अभिनंदन. तसेच सकाळचे पत्रकार किरण गरज साहेब इथे उपस्थित राहून कार्यक्रम शोभा धन्यवाद.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम.
हॅलो हॅलो इल्टनपाडा ओमसाई मित्रमंडळ यांचा आम्ही सत्कार करण्यासाठी हेमंत भोईर साहेब आणि नैनेजी शिळकर साहेब यांना सांगेन, तसेच विलासजी सुर्य साहेब यांनी त्यांना बक्षीस द्यायचं आहे. अतिशय धन्यवाद. इल्टनपाड्यावरून तुम्ही इथे आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहोत आणि पुढच्या वर्षी आम्ही वाट बघतोय.
स्वप्नील वाघोले साहेब. पदाधिकारी प्रथमेश शिंदे आणि प्रभाग अध्यक्ष दीपक शिंदे यांचे मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. वाघोले साहेब,
डान्स
कोण कोणता थर लावतात आता? कळव्याचा राजा.
योगा दादांनी मला मस्त स्टँड दिलेला आहे. मी योगा दादांच्या खांद्यावर बसलेलो आहे. पाहू योगा योगा दादा आज जोरात आहेत. योगा दादांनी मस्त स्टँड दिलेला आहे मला. हा तुम्ही गोविंदाचा गोविंद का डान्स डान्स चालू केलेला आहे.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. हे ना करायचा नाही औंधा, आला डहाकरांचा गोविंदा. तुझ्या घरात नाही पाणी,
घागर उतारी रे गोपाला.
रानी देख, राजा ये मटकी एक फटकी में तोड़ता है.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, करे नीचे का चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, करे नीचे का चोर. चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, करे नीचे का चोर.
हसतोय.
जोरदार टाळ्या. खूप छान असा नृत्य झालेला आहे. कलाकार श्री गौरव काळुष्टे यांचं इकडे आगमन झालंय.
मंडळी, आता कळव्याचा राजा हा पथक अ, थर लावणार आहे.
टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत
कोळी समाज सामाजिक संस्था विटावा
कळव्याचा राजा माझ्याच अ, एरियातून आहे.
चला हवा
मीही
अध्यक्ष
हवा येऊ द्या.
अ, त्यांच्या अ,
भगवान पाटील साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
शिवा या सिरियल मध्ये त्यांनी काम केलं आहे.
त्यांचंही आमच्या वतीनं सहर्ष स्वागत.
महाराष्ट्राचे हास्य जत्रा त्यामध्ये त्यांनी काम केलं आहे.
कळव्याचा राजा आता सात थर लावणार आहे. तर बघूया कशा हे कळव्याचा राजा आहे, बघूया.
त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे श्री गौरव काळुष्टे.
असिस्टंट डायरेक्टर त्यांच्या पत्नी वरीत फाउंडेशन यांच्या सर्वे सर्वा चैताली यांचंही स्वागत आहे.
सर्वांनी त्या साईडला चल ना.
विकी शिवरकर इथे असतील, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. तसेच गणेश बनकर साहेब, मी इथे करत आहे. त्याचबरोबर आमच्याकडे मान्यवरांची मांदियाळी भरपूर आहे. हेमंतजी भोईर साहेब असतील, तसेच भगवान पाटील नाना असतील, गणेश बनकर साहेब असतील, साळुंके साहेब असतील, सर्व विटाव्यातली नामवंत असे व्यक्तिमत्व आहेत. त्यांनी या मनसे दहीहंडीला उपस्थिती दाखवलेली आहे. त्याबद्दल सर्वांचं मनसे स्वागत आणि खूप खूप आभार. मी सर्वांना शांत राहण्यास सांगेन.
कोच त्यांच्या
कळव्याचा राजा सात तर प्रयत्न करतायत, ठीक आहे.
सगळ्या मावळा गोपाळांना प्रोत्साहित करताना दिसत आहेत.
आणि त्यांनी मला शब्द दिलाय, पहिली सलामी ही त्यांच्या मंडळासाठी असेल आणि दुसरी ज्यांच्यामुळे हा सण टिकला, सन्मान्य राजसाहेब आणि सन्मान्य अविनाश जाधव साहेब.
ते सात थर लावून आणलेत आणि इथे ही काळव्याचा कळव्याचा राजा हा
ज्यावेळी दहीहंडी आम्ही बंदी आणली होती सरकारने, त्यावेळा जे ही दहीहंडी साजरी केली त्यासाठी त्यांना दुसरा एक थर लावायचा. नाही, किती थर लावणार?
पक्षाचे सन्माननीय
पहिला सात. हा सात, चला ओके, सात लावणार.
पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी श्री मोहनसिंग चव्हाण यांचे मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
तसेच सुस्मिता ताई देशमुख इथे उपस्थित आहेत, त्यांचंही मनसे अभिनंदन, आभार.
पक्षाचे पदाधिकारी मोहनसिंग चव्हाण यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना जनहित पक्षाचे राज्य सरचिटणीस श्रीयुत मोहनसिंग चव्हाण यांच्या इथे हार्दिक हार्दिक स्वागत. मी आपल्याला स्टेजवर जायची विनंती करतो साहेब. बाकी सर्वांनी शांत राहायचं आहे. सूरज साहू कुठे आहेत का? सूरज साहू,
आता पथक लावतायत, पथक थर लावतायत.
सूरज साहू.
तर बघूया पथक थर लावताना.
सर्वांनी शांत बसायचं आहे, त्यांना कव्हर करायचं आहे. आजूबाजूच्या मंडळांनी, गोविंदा पथकांनी कव्हर करायचं त्यांना. सात थराचा प्रयत्न करतायत कळव्याचा राजा गोविंदा पथक.
थोडं मागव ना. बस, thank you thank you.
हॅलो, विघ्नेश्वर गोविंदा पथकांनी साईडनी कव्हर करायचं आहे.
पहिला थर लागलेला आहे, दुसरा थर, तिसरा थर, चौथा थर, पाचवा, सहावा, सहावा.
कडक असे सात तर, पहिले सात तर आणि आपल्या भारताचा अभिमान, भारताचा तिरंगावरती त्या छोट्याशा सलामी देणाऱ्या बालकांनी फडकवलाय. खरंच कळव्याचा राजा गोविंदा पथक नावाप्रमाणे त्यांनी कडक सात तर लावलेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार. ज्या पद्धतीने शिस्तबद्ध पद्धतीने चढले त्याच पद्धतीने उतरतायत. खरंच कळव्याचा राजा गोविंदा पथक यांचं खूप खूप अभिनंदन.
कडक थर लावलेले आहेत.
याची नोंद घ्यायची आहे.
हॅलो, शिवशारदा गोविंद पथक यांनी तुमची जागा घ्यायची. आम्ही सांगितल्यावरच थर लावायचे, आम्ही सांगितल्यावरच आपले थर लावायचे, तोपर्यंत लावू नका, थांबा. विकी तांगळे सर यांनी व्यासपीठावर यायचं. आपल्या इथे सुष्मिताताई देशमुख इथे उपस्थित आहेत.
राया फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा. हिला जोडीनं मुंबईला फिरवा, हिला जोडीनं मुंबईला फिरवा, मला जोडीनं मुंबईला फिरवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा. मी लाडाची तुमची मैना, मला बघून लाजतोय आईना. मी लाडाची तुमची मैना, मला बघून लाजतोय आईना. फसले नाही कधी कोणा, किती जीवांची केली मी दैना. आधी कच्ची मी कैरीची फोड, जरा आंबट जराशी गोड, न मारला ग बटवा. आधी जाऊन, हो आधी जाऊन पोलीस बोलवा, आधी जाऊन पोलीस बोलवा, मग खुशाल पतंग उडवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा गुलकंद
ठाण्यामध्ये ही दहीहंडी सण थरावर थर कसे रचायचे आणि कुठलीही थराची आट न बाळगता
हॅलो, ठाण्याला ठाण्याला आलो मी, येतोय, टाइम जाईल जरा, तू जा रिक्षाने. अरे ठाण्याला आलो, ते दहीहंडी बघायला आलोय, येतोय. दहीहंडी बघायला आलोय, येतोय, टाइम जाईल जरा.
आवाज शांत करायचा आहे. सहा थराचा यशस्वी असा प्रयत्न करतायत किंग ऑफ शारदा मित्रमंडळ वाघोबानगर. एक दोन तीन चार पाच आणि सहा, सहा थराची कडक अशी सलामी किंग ऑफ शारदा मित्रमंडळ वाघोबानगर यांनी दिलेली आहे. त्यांचं या मनसे सराव दहीहंडीतर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
कधी सरत नाही माझ लई डेशिंग लई.
लावायचे साहेब फक्त तुमच्यासाठी थांबलेत. सात तर संकल्पवाल्यांनी पुढे जागा करून भावेश जागा करून सन्माननीय जाधव साहेबांच्या हस्ते सात थरांची सलामी दिल्याबद्दल बाजूने बॅकिंग द्या त्यांना. सर्वांनी शांत बसा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात, सात थराची कडक असा स्थानिक आपला गोविंदा मंडळ आहे, संकल्प मित्र मंडळ. खरंच बँजो वाजवा, हे वाजू नका डीजे मी सांगेपर्यंत.
जल्लोष आहे आणि एवढाच यांचा एवढा जल्लोष आहे. तर तुम्ही पाहिला असेल हा व्हिडिओ पूर्ण कसा छान वाटला असेल. तर चला आपण आजच्या व्हिडिओला व्लॉगला इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या भागात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Tata, bye bye.